सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं कशासाठी जमलेलो आहोत याबद्दल तुम्हाला सर्वांना उत्सुकता या ठिकाणी लागलेली असेल. आपल्या विद्यालयातील सहशिक्षक श्री संतोष तळेगावे सर यांनी संपादित केलेले रानफूल फुलवणारे बालकवी डॉक्टर सुरेश सावंत हा जो ग्रंथ आहे, तर या ग्रंथाचं प्रकाशन समारंभ या ठिकाणी आपल्या इथं प्रस्तुत होणार आहे. आणि या समारंभासाठी सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करते, सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी सहर्ष विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जे विद्यालयाच्या विकासासाठी सतत सदैव झटत राहणारे असे आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुभेदार सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्षस्थान स्वीकारावं. आणि आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपला बहुमोल वेळ यासाठी आपल्यासाठी दिलेला आहे असे जे आपले प्रमुख पाहुणे या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत, त्यातील महाराष्ट्रातील ख्यातनाम बालसाहित्यिक तथा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक माननीय डॉक्टर सुरेश सावंत सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. इसापा या दर्जेदार प्रकाशन संस्थेचे संचालक तथा सुप्रसिद्ध बाल साहित्यिक माननीय दत्ता डांगे सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. ज्यांच्या हस्ते रानफूल फुलवणारे बालकवी डॉक्टर सुरेश सावंत या ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे असे सुप्रसिद्ध कवी माननीय शिवाजी आंबुलगेकर साहित्यिक शिक्षक आहेत, यांनाही मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. ज्ञानोबा जोगदंड सर हे कवी आहेत, यांनाही मी अशी विनंती करते की त्यांनी पण आपलं स्थान ग्रहण करावं. या पुस्तकाचे मुखपृष्ठ व सजावट आपल्या कल्पकतेने साकारणारे सुप्रसिद्ध चित्रकार माननीय विजयकुमार चित्तरवाड यांनाही मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. आणि आपल्या विद्यालयाचे प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कंतेवाड सर यांनाही मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. या सर्व मान्यवरांनी स्थान या ठिकाणी ग्रहण केलेले आहे आणि होत असते. तशाच पद्धतीनं आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या स्त्री शिक्षण देवतेची, स्त्री शिक्षणाची जे देवी आहे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करते की त्यांनी स्त्री शिक्षणाची देवी सावित्रीबाई फुले आणि आमच्या विद्यालयाचे संस्थापक माणिकराव सुभेदार सर यांना मी यांचं प्रतिमेचं पूजन करून घ्यावं असे मी या ठिकाणी विनंती करते. प्रतिमेचं पूजनसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. साहित्याचे रंगरूप हे, साहित्याचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
अतिशय सुंदर पद्धतीनं स्वागतगीत सादर करून आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत केलेलं आहे. फूल न फुलाची पाकळी जे देऊन आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा असतो, तशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्या विद्यालयाच्या वतीनं आलेल्या पाहुणे आहेत, तर त्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तर त्या अगोदर <clears throat> आपल्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत श्री सुभेदार सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री तंगावार सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी येऊन अध्यक्षांचं या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
घेऊन राहू दे, राहू दे, राहू दे. मराठमोळ्या.
त्यांचं करताना.
या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुभेदार सर यांचं स्वागत आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक तंगावार सर करत आहेत. यानंतर श्री सुरेश सावंत सर यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुभेदार सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी सावंत सरांचा सत्कार करायचा आहे. श्री कंतेवाड सर, मी यांना अशी विनंती करते की त्यांनी दत्ता डांगे सरांचा सत्कार करायचा आहे. श्री शिवाजी आंबुलगेकर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या विद्यालयातील श्री स्वामी सर यांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. संतोष तळेगावे सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविका करावी.
याचसाठी केला होता अट्टाहास, प्रकाशनाचा दिस गोड व्हावा. संस्थापक ज्यांनी या माळरानावर 1970 साली एक छोटंसं किसान शिक्षण प्रसारक मंडळ नावाचं रोपटं ह्या ठिकाणी लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचा आज एक वटवृक्ष झालेला आहे आणि त्या रोपट्याचे फळं आज आपण ह्या ठिकाणी चाखत आहोत. असे ॲडव्होकेट कैलासवासी माणिकरावजी सुभेदार साहेब यांच्या विनम्र स्मृतीस प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय मुख्याध्यापक सुभेदार सर, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले बालसाहित्याचा बाप माणूस, महाराष्ट्रातील ख्यातनाम बालसाहित्यिक तथा आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, आधारस्थान असणारे डॉक्टर सुरेश सावंत सर, ज्यांना आम्ही साने गुरुजींची उपमा देतो, साने गुरुजी म्हणून त्यांच्याकडे पाहतो. जेथे दिव्यत्वाची प्रचिती तेथे कर्माजे जुळती, असे इसाप प्रकाशनाचे संचालक माननीय दत्ता डांगे सर, त्याचबरोबर या प्रकाशन समारंभासाठी आमच्या या पुस्तकाचे ज्यांनी मुखपृष्ठ साकारलेलं आहे, आकर्षक मांडणी केलेली आहे, असे सुप्रसिद्ध चित्रकार विजयकुमार चित्तरवार सर, आणि ज्यांच्या हस्ते हा प्रकाशन समारंभ ठेवलेला आहे. माझा एक हट्टच होता की आपण पहिलं पुस्तक आंबुलगेकर सरांच्या हस्ते ठेवायचं, कोणतं का असे ना ते. आणि वेळोवेळी आंबुलगेकर सर आमचा हट्ट पुरवत असतात. आणि साहित्यिकांच्या पुस्तकावर आमचे विद्यार्थी लिहिलेले आहेत. एकनाथ आवड सरांवर लिहिलेले आहेत, आबा गोविंद महाजन यांच्या साहित्यावर लिहिलेले आहेत. अनेक असे जे साहित्य आहेत, नांदेड जिल्ह्यातील तर बरेच साहित्यिक आहेत आमचे, त्या सर्व साहित्यिकावर आमचे विद्यार्थी लिहिलेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत मी पोहोचलेलं सुद्धा आहे. अशा पद्धतीनं आमची हे पुस्तकाची जी घोडदौड आहे ही चालू होती आणि आज त्याचं एक बाळस जे आपण म्हणूयात ते बाळस आज आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. जास्त अधिकचा वेळ घेणार नाही. सर आमच्या विनंतीला मान देऊन ह्या ठिकाणी प्रकाशन नाही नाही संतोष, तुझ्या शाळेतच प्रकाशन समारंभ घ्यायचा आणि मी तुझ्या शाळेत प्रकाशन समारंभाला नक्की येईन असा सर मला शब्द दिले होते आणि सरांनी आज तो हा शब्द पाळलेला आहे, म्हणून त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे या ज्यांच्या संकल्पनेतून होतोय आहे, आमचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक, त्यांनी कोणताही कार्यक्रम असू द्या किंवा काही योजना असू द्या माझ्या डोक्यात, सर असं असं करायचं आहे बघा, काय हरकत नाही, दुपारच्या सत्रामध्ये करा, अशा पद्धतीनं सरांचा आम्हाला सरांचं सहकार्य असते. एवढंच नसते तर सर सकाळपासून ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. हे लाईटची व्यवस्था सर स्वतः दुरुस्त केलेले आहेत, बॅनर सर थांबून स्वतः लावून घेतलेले आहेत. म्हणजे इथपर्यंत आम्हाला वेळोवेळी सर मार्गदर्शन सहकार्य सरांचं राहत असते आणि आजचा हा कार्यक्रम त्यांच्यामुळेच साकार झालेला आहे, म्हणून त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि दुसरे आमच्या मायबोली मराठी परिषदेचे जे सदस्य आहेत, त्यांच्या मुलाप्रमाणे मला सांभाळ करतात, त्यांच्या मुलाप्रमाणे मला मार्गदर्शन करतात, असे आमचे Pawar sir, Jogdand sir, Ambulgekar sir आणि बालकवी ज्यांचं थेंब फुले, थेंब फुले वाचलात का रे?
बघा, थेंब फुले नावाचं काव्यसंग्रह आहे ते डुमने सर आणि नवोदित कथाकार आमचे सुरेश पाटील सर, या सगळ्यांचं मी माझ्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी आताच आपल्या विद्यालयातील सरांनी, ज्या पुस्तकाचे संपादक आहेत आपल्या, तर सरांनी या ठिकाणी तुम्हाला प्रास्ताविकेमध्ये सांगितलेलेच आहे की या ठिकाणी कार्यक्रम कशासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर गटशिक्षणाधिकारी कैलास होनधरणे सर यांचं स्वागत करण्यासाठी मुख्याध्यापक आपले सुभेदार सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी सत्कार करायचा आहे. नाही तर ते विद्यार्थ्यांशी हितगुजसुद्धा करत असतात, कवी पण आहेत. असे साहित्यिक आपल्याला आज खूप असे साहित्यिक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सत्कार टाळ्या वाजून करायचा आहे. त्यानंतर ज्याची आपण या ठिकाणी अतिशय उत्सुकतेने या ठिकाणी वाट पाहत आहात, तो प्रकाशन सोहळा समारंभ या ठिकाणी सुरू होणार आहे. श्री शिवाजी आंबुलगेकर सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी पुस्तकाचं प्रकाशन समारंभ सुरू करावं.
विद्यार्थी मित्र हो, ज्यांनी या पुस्तकामध्ये अभिप्राय लिहिलेले आहेत आणि डॉक्टर सावंत सरांच्या विविध काव्यसंग्रहावर रसग्रहण केलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना इसाप प्रकाशनाचे संचालक माननीय दत्ता डांगे सर यांच्या वतीनं शुभेच्छापत्र आणि मानधन म्हणून बक्षीस आणि पुस्तक देऊन ह्या ठिकाणी आपला गौरव करणार आहोत. त्यामध्ये प्रथम आहे कुमारी शिवानी भारत सुभेदार. मी मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण ह्या विद्यार्थिनीचं सन्मानपत्र आणि बक्षीस देऊन आपण गौरव करायचं आहे. सावंत सर, होनधरणे सर, मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनासुद्धा विनंती करतो की आपणही सगळ्या विद्यार्थ्याबरोबर सन्मान स्वीकारायचा आहे. सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
यानंतर तू जायचं नाही शिवानी, तिथंच थांब. यानंतर कुमारी प्रिया नागरगोजे. यानंतर राजनंदनी सूर्यकांत देशमुख. सर आपल्या हस्ताक्षराने हे पत्र लिहिलेले आहेत. जर टाईप केलं असतं तर त्याच्यामध्ये जिवंतपणा राहिला नसता, म्हणून हे जे सन्मानपत्र आहे ते जिवंतपणा त्याला प्राप्त व्हावं म्हणून डांगे सरांनी रात्री 11 वाजता मला फोन केले, किती विद्यार्थी आहेत आणि नावं त्यांचे कळवा. बघा, हा प्रकाशक रात्री 11पर्यंत आपल्या या बालचिमुकल्यांची काळजी करत बसलेला होता. यानंतर कुमारी स्वाती शिंदे. यानंतर कुमारी मयुरी हरिश्चंद्र कांबळे. यानंतर कुमारी दीक्षा तंगनोड. यानंतर कुमारी साक्षी संजय बामणे. यानंतर कुमारी महामाया आशिष कांबळे. यानंतर कुमारी वैष्णवी गंगाधर सुडके. यानंतर कुमारी शेख उजमा शमशुद्दीन. सर. यानंतर कुमारी वेदिका कुलकर्णी. ती नाही का वैष्णवी? यानंतर उजमाच राहिले बा. यानंतर कुमारी वेदिका. यानंतर कुमारी ऋतुजा रावसाहेब सुडके. चला थोडं लवकर या, वेळ होत आहे. यानंतर कुमारी देशमुख शिवानी सूर्यकांत. आणि विशेष बाब म्हणजे मी मान्यवरांना सुद्धा सांगू इच्छितो, विशेष बाब म्हणजे या सर्व मुलीमध्ये एक मुलगा आहे, चिरंजीव कृष्णा सीताराम नरोटे. जेवढ्या जोरात टाळ्या वाजवता येतील तेवढ्या जोरात मुलांचं प्रतिनिधित्व हा केलेला आहे, म्हणून टाळ्याचा स्वर गावामध्ये गेला पाहिजे.
हेच ना.
एक ग्रुप फोटो घेऊया सगळे.
मधून एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपल्या विद्यालयातील राजनंदिनी देशमुख, मी हिला आमंत्रित करते की तिने या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
जिने जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील आणि ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक यांना वंदन करून मी आजच्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक सुभेदार सर, उपस्थित प्रमुख पाहुणे, तसेच आपल्या विद्यालयातील गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मला खरंच खूप आनंद झाला आहे. हा आनंद अवर्णनीय आहे. ते म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन. अगदी त्याप्रमाणे माझी स्थिती झाली आहे. कारण स्वप्नात पाहिलेला तो दिवस आज उजळला आहे आणि त्यातल्या त्यात मला विद्यार्थ्यातर्फे बोलण्याची, आनंद व्यक्त करण्याची सुवर्ण संधी मिळालेली आहे. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना तसेच तळेगावे सरांना आणि सर्वच सर्वांना धन्यवाद देते. जेव्हा मी 7व्या वर्गात होते तेव्हाच तळेगावे सर मला तसेच काही विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी विविध पुस्तकं देत असत. आम्हाला वाचनाची गोडी लागली. वेळेचा तर प्रश्नच नव्हता. आवड असली म्हणजे सवड तर मिळतेच. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तोडक्या मोडक्या शब्दात प्रतिक्रिया लिहू लागलो. मी तर एका पुस्तकावर 8-8, 15-15 दिवस 4 पान समीक्षा लिहित असे. तळेगावे सरांनी योग्य ते मार्गदर्शन केले. सर आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन देत असत. मग ती प्रतिक्रिया आम्ही पहिले तळेगावे सरांना दाखवत असू. मग सर त्यातील गुणदोष समजावून सांगत. मग आमच्या प्रतिक्रियेत सुधारणा होऊ लागले. तळेगावे सर सुधारणा करावयास अथवा प्रोत्साहन करावयास थकले नाहीत. ते वारंवार मार्गदर्शन करत. त्यांचा या यशात सिंहाचा वाटा आहे. त्यातल्या त्यात सुरेश सावंत सरांचे बालकविता संग्रह तर अतिशय सुंदर, म्हणून त्यांच्या साहित्याबद्दल आवड वाटू लागली. त्या शब्दालंकाराने सजलेल्या चित्तवेधक मौलिक संदेश देणाऱ्या त्या कविता अत्यंत सुंदर होत्या. तळेगावे सरांनी तुमचे अनेक काव्यसंग्रह वाचण्यास दिले, जे फारच सुंदर आहेत. मी सांगू इच्छिते की सावंत सरांचे साहित्य अत्यंत प्रेरणादायी आहे. त्याबरोबरच आम्हाला एका समीक्षेला 7 ते 8 वेळेस सुधारून घेण्यास तळेगावे सरांनी प्रेरित केले. या सर्वाला आमच्या विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापकांनी सदैव प्रोत्साहनच दिले. प्रत्येक कार्यक्रमाला सुभेदार सर पाठिंबा देत असतात. त्यांचा स्वभाव एकदम खुला आहे. एवढे बोलून माझे 2 शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.